हा समुद्र नाही, हा स्वर्ग आहे. जर तुम्हाला वाटत असेल की गोवाच सगळ्यात चांगले आणि सुंदर बीच डेस्टिनेशन आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत महाराष्ट्रातील मालदीव, तारकर्ली आणि देवबाग बीच. पुणे आणि मुंबईच्या गडबडीतून बाहेर पडून कोकणाच्या शांततेकडे निघालेली ही आमची सुंदर रोड ट्रिप. आणि हा आहे कार्ली नदीचा सुंदर प्रवास, जिथे नदी आणि समुद्राची भेट अगदी जवळ येते. पण थांबा, पुढे अजून काही भन्नाट गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. हा रस्ता तुम्हाला थेट इतिहासाकडे घेऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला आणि समोरच निसर्गाची अप्रतिम भेट. इथे जाण्यासाठी डिस्टन्स आणि रूट इन्फो आपण बघणार आहोत. पुणे ते तारकर्ली सुमारे 430 किलोमीटर आणि मुंबई ते तारकर्ली सुमारे 500 किलोमीटर. आणि best route from Pune: Pune, Satara, Kolhapur, Kankavli, Malvan आणि तारकर्ली. शक्यतो नाईट ड्राईव्ह तुम्ही टाळा, कारण घाट रोड आणि वळणं जास्त आहेत. आणि व्हिडिओच्या शेवटी अशा काही माहिती देणार आहोत की ज्या तुम्हाला 90% लोकांना माहीत नसतील. निळाशार समुद्र, पांढरी वाळू आणि पूर्ण शांतता. इथे आल्यानंतर वेळ थांबली आहे असंच वाटतं. स्वागत आहे तारकर्ली बीचवर. हा बीच खास आहे कारण इथलं पाणी इतकं स्वच्छ आहे की स्कुबा डायव्हिंगसाठी हा भारतातला बेस्ट स्पॉट मानला जातो. ही आहे तारकर्लीची फेमस बोट राईड, ज्यात कवर होतात तब्बल 15 पॉईंट्स, सिंधुदुर्ग किल्ला, सी वॉक, डॉल्फिन स्पॉट्स आणि बरंच काही. तारकर्लीवर तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता: Scuba diving, snorkelling, parasailing, jet ski, banana ride, kayaking, dolphin watching. समुद्रासमोर रिसॉर्ट, सकाळी लाटांचा आवाज आणि संध्याकाळी सूर्यास्त, हीच खरी कोकणची लक्झरी आहे मित्रांनो. इथलं प्रत्येक फ्रेम म्हणजे इंस्टाग्राम रील रेडीच. फॅमिली, कपल्स किंवा फ्रेंड्स, तारकर्ली सगळ्यांसाठी परफेक्ट आहे.
आणि आता आपण पोहोचलोय देवबाग बीच येथे. येथे कार्ली नदी आणि अरबी समुद्र एकत्र येतात. हा संगम पॉईंट पाहणं म्हणजे आयुष्यातला एक खास अनुभव आहे.
मित्रो, आ जाओ. ए, नाना, इकडे बघ तू. साप आला तर चावेल तो. बघू जावा जावा. ए, या पकडे. दिसतो का रे बघ? जिंकलं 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 मित्रांनो.
जर तुम्हाला फ्रेश सी फूड आवडत असेल तर फिश मार्केट मिस करू नका. सुरमई, पापलेट, बांगडा सगळं अगदी फ्रेश मिळणार. तारकर्ली आणि देवबाग बीचजवळ 10 अशा प्लेसेस जे तुम्ही नक्की व्हिजिट करायला पाहिजे. सिंधुदुर्ग किल्ला, Devbag beach, Sangam point, tsunami island, rock garden, Malvan jetty, Chivla beach, Tarkarli backwater, Dandi beach आणि आचरा बीच.
साप आहे साप. दुरी दुरी, अरे दुरी रे. अरे बाबा, ती दुरी अशी एडी वाकडी कशी वळेल रे? ते बघ ते बघ ते बघ, यू टर्न घेते परत गेलं.
आता सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. डिसेंबर ते मार्च हा बेस्ट सीझन येथे व्हिजिट करण्यासाठी आहे. मे ते सप्टेंबर स्कूबा डायव्हिंग कदाचित बंद असू शकते. सुट्टी सोडून इतर वेळी आल्यास आणि चांगली बार्गेनिंग केल्यास स्वस्तात ट्रिप होऊ शकते. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी टिप, फिश मार्केटमधून फिश घेऊन जवळच्या हॉटेलमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये देऊन बनवून घेऊ शकता. हे फिश मार्केट सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर संध्याकाळी जवळपास 5 ते 7 या वेळेत चालू असते. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचा कोकण ट्रिप प्लॅन कुठे करायचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा.